विधानसभेसाठी जागा कमी मिळाल्या तरी चालेल पण मुख्यमंत्रीपद जे आहे ते शिवसेनेला मिळावं हो, उद्धव ठाकरेंना मिळावं हो, यासाठी प्रस्ताव सुद्धा महाविकास आघाडीला दिले बघा उद्धवजी दोन दिवस काँग्रेसच्या प्रत्येक नेत्याला दिल्लीत भेटून आले पहिल्यांदा अशी परिस्थिती उद्धव ठाकरेजीवर आली साऱ्या नेत्यांना भेटले शरद पवार साहेबांना भेटले राहुल गांधींना भेटले मल्लिकार्जुन खरगेंना भेटले साऱ्या लोकांना भेटले त्यांनी कोणी सिरियस घेतलं नाही मुंबईच्या मेळाव्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे होते आणि बाकी लोक होते त्यांच्या महाविकास आघाडीचे तिथे उद्धव ठाकरेंना कोणी सिरियस घेतलं नाही आणि आता महाविकास आघाडीचे काही मेळावे होत नाही कारण आता महाविकास आघाडीचे मेळावे झाले विभागीय त्यामध्ये मुख्यमंत्री कोण हे जाहीर करावं लागेल त्यांना फेस द्यावा लागेल आणि म्हणून त्या भीतीने आता मेळावे बंद झाले आहे त्यामुळं महायु विकास आघाडीमध्ये प्रचंड ना झुसफूस आहे उलट महायुतीमध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांकरता भांडत नाही आहे महायुतीमध्ये आमचा समन्वय आहे आमचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही प्रचंड महायुती लढणार आहोत त्यांच्याने आमच्यात हाच फरक आहे ते मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीकडे बघतात आहे आम्ही चौदा कोटी जनतेकडे बघतो आहे